क्षत्रिय कुळावतन हिंदू पदपादश हिंदवेश्वर पूर्वी समाजवादी संघ मुंबई शाखा तालुका गोहागर ग्रामीण आणि समस्त गोहागर ओबीसी संघर्ष समन्वय समितीच्या वतीने या निवेदनाद्वारे आजच्या राज्य सरकारकडे तत्काळ कार्यवाहीसाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे यारी यारी जा है। या ठिकाणी आमच्या प्रमुख मागण्या आहेत या मागण्या आम्ही अनेक वेळा वारंवार प्रशासनामध्ये मांडलेल्या आहेत हैदराबाद कॅजेट इयर मधील मुंबई विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी जातीचे जा प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती मिहित करण्याबाबतचा जी आर म्हणजे ओबीसीचे आरक्षण संपवण्याचा सरकारचा गट आहे हा जी आर मागे घ्यावा अशा प्रकारची आमची मागणी आहे मराठा समाजाचा कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करण्यास आमचा विरोध आहे मराठा समाजाच्या नोंदी तपस्यासाठी स्थापन करण्यात आलेली मराठ्यांच्या दबावाला खाली पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही घटनाबाई असून ती तात्काळ बरखास्त करण्यात यावी दिनांके एक जून दोन हजार चार रोजी ओबीसीच्या यादीत अनुक्रमांक त्र्याऐंशी मध्ये कोंडी मध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या मराठा कोटी कोंडी मराठा या पोट जातीच्या समावेशाबाबतचा शासन निर्णय तात्काळ रद्द करून त्यांना ओबीसी या निवडणूक वगळण्यात यावे कोंडी आणि यावर पाच मे दोन हजार वीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार राज्य शासनाने मराठ्यांना कोंडी म्हणून ओबीसी आरक्षण देण्यात येऊ नये मराठा समाज हा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास नसताना सुद्धा

ओबीसी लागू करण्यात कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये ओबीसी ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वस्तीगृह तात्काळ सुरू करण्यात यावे महाज्योतीचे विभागीय कार्यालय मध्यवर्ती ठिकाणी ठाणे येथे सुरू करण्यात यावे मुंबई स्थित कोकणातील ओबीसी बांधवांना महाडा मार्फत बांधून देण्यात येणाऱ्या घरकुळ योजनेत आरक्षण लागू करावे आणि सर्वसमावेशक सगळ्यांसाठी असलेली जी मागणी शेवटची अशी आमची आहे की मुंबई गोवा महामार्गाचे काम त्वरित पूर्ण करून सदर महामार्गाला कोकणच्या झलखंडीत मुळाचे योगदान दिलेल्या कोकणचे लोकनिर्देश स्वर्गीय आज हो। या निवेदनाद्वारे आम्ही शासनाला पुनश्च या ठिकाणी आम्ही देत आहोत आणि या बाबतीमध्ये तात्काळी कार्यवाही व्हावी आज या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे आणि याबाबतचा पुढचं उग्र आंदोलन करण्यासाठी सुद्धा समस्त गुंडे आणि ओबीसी समाज അങ്ങനെ <laughs> പത്ര